नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस Cookingz चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत झणझणीत, मसालेदार आणि पटकन होणारी अशी अंडा मसाला ही रेसिपी.
तर आता आपण अंडा मसाल्यासाठी काय काय लागणार आहे साहित्य ते भाजायला घेऊया. आता आपण
एखादा टेबलस्पून तेल घालूया.
त्याच्यामध्ये अर्धा कप आपण बारीक चिरलेला कांदा घेतोय, छान भाजून घेऊया. आणि हे पटकन इतक्या होते की सगळं मसाले ह्याच्यातच घालणार आहोत आपण, म्हणजे वेगळे झटपट होणार आहे.
हो, झटपट, हां, आणि झटपट होणारी आहे म्हणूनच आपण म्हटलं झटपट होणारी आहे.
थोडासा हा गोल्डन ब्राऊन रंगावर झाल्यानंतर आपण पुढचं साहित्य घालूया. छान आता कांद्याला गोल्डन ब्राऊन रंग आलाय, तर आता आपण पुढचं साहित्य घालूया. त्याच्यामध्ये आपण पाव कप खोबरं घालतोय,
त्यातच आपण एक टीस्पून तीळ घालूया, म्हणजे ते खोबऱ्याबरोबर छान भाजून निघतील.
छान भाजून. आणि आपण हे सुकं खोबरं घेतले. आता ह्याच्यामध्ये आपण आता खोबरं, तीळ आणि कांदा आपला भाजून झालाय, त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालतोय.
हे वेगवेगळं भाजून घ्यायची खरं काहीच गरज नाहीये, आपण हे अगदी झटपट होणारी रेसिपी बघतोय, त्यामुळे आपण सगळं एकत्र भाजून घेतोय.
आपण एक टोमॅटो घातलाय,
आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या त्याच्यात घालूया.
लसूण पाकळ्या आपण घेतल्या.
त्याच्यानंतर एक इंचाचा आल्याचे तुकडे आपण असं करून घातले त्याच्यामध्ये. त्यातच आपण एक टीस्पून धनाजिरा पूड घालूया, अर्धा टीस्पून हळद घालूया ह्याच्यामध्येच. हा दोन टेबलस्पून कांदा लसूण मसाला हा घरचाच आहे
आता आपण हा कांदा लसूण मसाला याच्यामध्ये घातलाय, त्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, तर ती नक्की बघा.
आणि तोच मसाला आपण आत्ता इथे वापरलाय आणि त्यामुळे काय होणार आहे की आपला अंडा मसाला जो आहे तो एकदम मसालेदार होणार आहे.
आता हा मसाला आपला छान भाजून तयार आहे, तर मी आता गॅस बंद करते.
आणि ह्या मसाल्यातच आपण भाजलेले आपण दोन टेबलस्पून दही घालूया आणि मग हे सगळं थोडंसं पाणी घालून मिक्सरला छान त्याची फाईन पेस्ट करून घेऊया.
छान
तर आपण ही सहा अंडी बॉईल करून घेतलेली आहेत. तर आता ती आपण काय करूया, थोडीशी शॅलो फ्राय करून घेऊया, म्हणजे मग छान लागतात, पण त्याला एक प्रकारची त्या अंड्यांना अशी टेस्ट येते.
शॅलो फ्राय करून
ते सगळं असं लावून घेऊया सगळीकडे.
आणि या अंड्यांचे जे काही आहेत ते असे व्यवस्थित असे हाफ कट करून घेऊया.
हाफ कट करून घेऊया. आपलं हे तेल गरम झालंय
त्याच्यात थोडंसं तेल हे पण तिखट आणि कोथिंबीर असं भुर आणि मीठ थोडंसं असं त्याच्यात भुरभुरूया आपण.
आणि मीठ थोडंसं आपण ह्याच्यावरती आपण अंडी अशी फ्राय करून घेऊया. आपण हे करताना नॉनस्टिक पॅन वापरतोय, नाहीतर मग अंडी सगळी खाली चिकटतात जर आपण स्टीलचा किंवा ॲल्युमिनियमचा वापरलं तर.
हम्म.
थोडीशी एक मिठाची पिंच टाकली तर म्हणजे अंड्याला पण ते छान असा हां टेस्ट चांगली येते.
हम्म. अंड्याला पण आत जे काही पिवळा भाग आहे त्याला सुद्धा ते मीठ आणि हे छान लागतं.
छान लागतं.
आणि ती पांढरा कलर असल्यामुळे त्याच्यावर पण हिरवा कोथिंबिरीचा किंवा असा तिखटाचा रंग खूप छान दिसतोय नाही?
हो, ते दिसायलाही छान. आणि फ्राय केल्यामुळे त्याला एक टेस्ट पण छान येते. आणि खूप वेळ नाही करायचे हे, नाहीतर मग ते वरचा भाग जो आहे ना एक पांढरा हा कडक होतो, तो चिवट होतो.
बरोबर. कडक होऊन जात असेल. हम्म. चिवट होत.
हां, त्यामुळं हाय फ्लेमवरती थोड्या वेळेस अगदी त्याला दोन मिनटं शॅलो फ्राय करून घ्यायचे. हे तर आपली अंडी छान शॅलो फ्राय झालेली आहे. तर हे मी आता बाजूला काढून घेते आणि ह्याच्यामध्येच आपण जो बारीक केलेला मसाला आहे तो भाजूया.
हम्म. आता आपली अंडी जी उकडून घेतली होती ती मसाल्यामध्ये छान शॅलो फ्राय करून झाली आहे.
तयार आहे.
या गॅसवर आपण काय करतोय, पाणी गरम करतोय. पाऊण कप जे आपल्याला पाणी लागणार आहे, कारण ह्याच्यामध्ये घालताना आपण गरम पाणीच घालूया, त्यामुळे काय होतं कट छान येतो.
कट छान येतो. हो, कट छान येतो.
त्यामुळे गार पाणी न घालता नेहमी गरम पाणी घालायचं. तर ह्या गॅसवर आपण पाणी गरम करत ठेवलंय आणि या पॅनमध्ये आता आपण पाव तेल,
आणि इकडे आता आपण तेल घालू, पाव कप तेल आता. आणि ह्याच्यामध्ये जो आता बारीक केलेला मसाला आहे तो घालूया.
हा आता छान आपण हा बारीक मसाला वाटून घेतला सगळा. त्याला थोडं थोडं पाणी घालत वाटला आणि त्याची फाईन अशी पेस्ट केली आहे छान.
छान तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये आता आपण मसाला टाकतोय.
हा सगळा वाटलेला मसाला घालूया.
ते आपण मगाशी मसाले सगळे भाजून घेतलेच होते. आता आपण तेलात आणि त्यांना छान असं भाजूया.
आणि ह्याच्यामध्ये रंगासाठी आपण काश्मीरी मिरचीचा पण लाल असं तिखट टाकतोय, त्याच्यामुळे थोडंसं मस्त त्याला अजून एक रंग येणार आहे, कट पण येईल त्याला छान.
लाल तिखट कट येईल, छानच कट येईल हो.
एक टीस्पून आपण मीठ घालूया त्याच्यामध्ये. हा अर्धा आहे त्यामुळे मी दोन वेळा घातला.
एक टीस्पून मीठ
जो काही कांदा लसूण मसाला आहे त्याच्यामध्ये इतक्या प्रकारचे मसाले आपण घालतो, त्यामुळे एकदम असं छान सगळे मसाल्याचा जो काही वास आहे तो ह्या मसाल्यामध्ये येतोय, भाजताना आपल्याला जाणवतोय.
घाल. म्हणजे वरून खूप काही घालायची गरज नाहीये.
गरज नाहीये.
हो, काय छान होत.
त्याच्यामध्ये आपण पाव टीस्पून गरम मसाला घालतोय. ॲक्च्युली गरम मसाल्याची पण रेसिपी तुम्ही तुम्ही नक्की आमच्या चॅनलवर बघा. खूप छान असा ह्याच्यामध्ये मसाला आहे आणि ह्याच्यामध्ये विशेष म्हणजे आपण लाल मिरची कुठेही मिक्स केलेली नाही, त्यामुळे हा स्ट्रॉंग आहे, त्यामुळे अगदी कमी घातला तरी सुद्धा ह्याचा खूप छान स्वाद लागतो.
फक्त मसाला छान आता तेल सुटायला लागले
आपण हे गरम करून घेतलेलं पाणी घालूया.
आणि पाणी थोडंसं आवडीनुसार पण कमी जास्त करू शकता तुम्ही.
हां, करू शकतो.
हां, दाटसर हवं असेल तर एवढं पुष्कळ आहे, जर जरा पातळ हवं असेल कुणाला तरी पण अजून थोडं पाणी वाढवू शकता.
हं.
थोड्या वेळ आपण त्याला झाकून ठेवू, म्हणजे कट छान येईल आणि मग आपण त्याच्यामध्ये अंडी घालू.
हं. कट छान. एखादं मिनिटभर झाकूया एखादं बारीक गॅसवर आता आपण ह्याला एखादा मिनिट वाफ देऊया.
हो, एखादा मिनिट दोन मिनिटं आपले छान झालेले आहेत.
हां हां, मस्त कट आलाय.
वाव, काय मस्त कट आलाय. मध्ये आता आपण ह्याच्या अंडी सोडून घेऊयात, कारण अंडी घालून जास्त नाही शिजवायचा, तर सगळे अंडी मग सुटतात ते.
हं. हं. कारण आपला सगळा मसाला तर तयारच आहे ना.
हो, सगळा छान तयार आहे.
छान.
तर जे आपण आता ही अंडी करून घेतली होती शॅलो फ्राय, ते आपण त्याच्यामध्ये घालूया.
हं. असं म्हणतात ना की आधी आपलं नजर त्याच्यावर जाते आणि मग आपल्याला खायची इच्छा होते तीव्र, तसं झालंय ते.
जाते, काय सुंदर दिसतंय. हो,
ते इतकं सुंदर आणि टेम्पटिंग दिसतंय की मला खात्री आहे की नक्की तुम्ही ही रेसिपी करून बघणार आहे. कोथिंबीर घालू त्याच्यावर?
हो. साधारणतः एखादा मिनिट फक्त तुम्ही झाकून ठेवून सर्विंग केलं तरी चालेल. तर हा आपला अंडा मसाला मस्त तयारच आहे.
म्हणजे थोडक्यात खायला तयार आहे.
<laughs>
तर आज झटपट होणारा अंडा मसाला ही रेसिपी आपण बघितली आणि खरोखरच ती अतिशय झटपट, झणझणीत आणि चमचमीत अशी झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तसेच आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.